नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यानो, आमच्या कोकणात प्रत्येक गावात एक गुरव असतात. गुरव म्हणजे देवाची पूजा करणारो पुजारी. कोकणात त्यांका गुरव म्हणतात आणि यो गुरव नेहमी देवाच्या जवळ असतात. त्यामुळे अनेकांका असं भ्रम होता की रोज देवाची पूजा करणारो गुरव, देवाक गाराणा घालणारो गुरव यो देवाच्या एकदम जवळ असतात, म्हणजे देवाची मेहरबानी त्याच्यावर असतात. पण तसा नसता गाववाल्यानो, कारण इतर जसे गरीब कोकणात गरिबी आहे तशी या गुरुवाच्या पदरात पण गरिबीच असतात. मंडळी, तसंच काहीसं मागच्या काही महिन्यांपासून सहानुभूतीचं झालेलं आहे. उद्धव ठाकरे यांचा पक्ष फुटला, त्यांचे त्यांचे आमदार निघून गेले, त्यांना इवन पक्षही मिळाला नाही. यामुळे उद्धव ठाकरे यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात सहानुभूती आहे असं मीडिया सातत्याने सांगतोय. मागच्या काही महिन्यांपासून आपल्याला हे सातत्याने ऐकू येतंय की उद्धव ठाकरे यांच्या मागे प्रचंड सहानुभूती आहे आणि त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांची कामगिरी ही प्रचंड चांगली असणार, अगदी भाजपला किंवा शिंदे गटाला लाजवेल अशी उद्धव ठाकरे यांची कामगिरी असणार. पण मित्रांनो, ही जी सहानुभूती आहे ही सहानुभूती तुम्हा आम्हाला कुठे दिसली का? आपण सर्वसामान्य माणसं आहोत, आपण चार चौकात जात असतो, उठत बसत असतो. इतकंच नाही मित्रांनो, तर आजूबाजूला काय चाललंय याचाही कानोसा घेत असतो. पण आपल्याला कधी ही सहानुभूती असल्याचं दिसलं का? अगदी प्रामाणिकपणे सांगा. हा, जे उद्धव ठाकरे गटाचे आहेत किंवा उद्धव ठाकरे समर्थक आहेत त्यांना मात्र ही सहानुभूती दिसेल. पण तुम्ही निष्पक्ष असाल तर तुम्ही सांगा की उद्धव ठाकरे यांना कधी सहानुभूती दिसली का? मुळात ही सहानुभूती कसली हाही एक महत्वाचा प्रश्न आहे. पण सातत्याने मीडिया आपल्या कानी कपाळी हे बिंबवतोय की उद्धव ठाकरे यांना सहानुभूती आहे, त्यांचा पक्ष फुटलेला आहे, त्यांना त्यांचं चिन्ह गेलेलं आहे, पक्ष गेलेला आहे, याची सहानुभूती. पण ही सहानुभूती कुठे दिसली नाही. अर्थात ही सहानुभूती ओळखण्याची एक खूण किंवा एक निष्कर्ष नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायती निवडणुका हे होतं.
पण त्यातही मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या गटाने, मी पक्ष म्हणणार नाही कारण पक्ष नाहीये, त्यांचा गट झालेला आहे, तर उद्धव ठाकरे यांच्या गटाने फार मोठी कामगिरी केली नाही. उलट उद्धव ठाकरे यांचा गट हा सहाव्या क्रमांकावर राहिला. सगळ्यात शेवटी हा उद्धव ठाकरे यांचा गट होता. आणि मग त्याला कारण दिलं गेलं की ग्रामपंचायतींच्या निवडणुकीमध्ये काही आपल्याला मूड कळत नाही किंवा ग्रामपंचायतीच्या निवडणूक म्हणजे विधानसभा नाही, लोकसभा नाही, ठीक आहे. पण तो एक निष्कर्ष नक्की होता, तिथे किमान उद्धव ठाकरे यांना असलेली सहानुभूती दिसायला पाहिजे होती, पण ती दिसली नाही. मात्र कुमार केतकर असतील किंवा निखिल वागळे असतील, असे मोठमोठे कथित दिग्गज असतील, ते सातत्याने सांगतायत की उद्धव ठाकरे यांना सहानुभूती, आणि याच सहानुभूतीच्या जोरावर उद्धव ठाकरे यांनी मविआमध्ये सगळ्यात जास्त जागा मागितलेल्या आहेत आणि त्या पदरात पाडून घेतल्या आहेत असंही कळतं. आता मित्रांनो सगळ्यात महत्वाचा भाग तुम्हाला सांगतो की कालच टाइम्स नावने एक सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये महाराष्ट्रामध्ये म्हणजे भाजप, शिंदे आणि अजित पवार यांच्या युतीला चाळीस जागा दाखवल्या आहेत, अडतीस ते चाळीस जागा दाखवलेल्या आहेत. तर मविआला त्यांनी आठ ते दहा जागा दाखवलेल्या. आता त्यावेळेस म्हणजे पॅनल डिस्कशन सुरू होतं आणि त्यावेळेस ज्यांनी हा प्रत्यक्ष सर्वे केला त्यांना इतर पत्रकारांनी, तिथे बसलेल्या पत्रकारांनी प्रश्न विचारला, अरे असं कसं झालं, म्हणजे उद्धव ठाकरे यांना प्रत्यक्ष सहानुभूती आहे, मग त्यांना तुम्ही एवढ्या कमी जागा कसे दाखवता? त्यावेळेस ज्यांनी सर्वे घेतला त्यांचे प्रतिनिधीही तिथे बसलेले होते, त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही जो सर्वे घेतला तो ग्राउंड लेवलला जाऊन घेतला, म्हणजे लोकांना भेटलो तिथे जाऊन आम्ही हा सर्वे केलेला आहे आणि आम्हाला कुठेही सहानुभूती आढळलेली नाही. म्हणजे जे तुम्ही म्हणताय सहानुभूती आहे सहानुभूती आहे, तर आम्हाला प्रत्यक्ष कुठेही सहानुभूती दिसली नाही, हे प्रत्यक्ष सर्वे घेणारे म्हणतायत. आता तुम्ही सांगा, जर सर्वे घेणारे असं सांगत असतील की उद्धव ठाकरे यांना कुठल्याही प्रकारची सहानुभूती नाहीये, तर मित्रांनो ही सहानुभूती नावाची चीज अचानक कुठून आली आणि ती कशी आली? पुन्हा जे हे सांगत होते की आम्ही सर्वे घेतला, ते म्हणतायत की आम्ही घराघरात गेलेलो आहोत, काही प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही लोकांशी बोललेलो आहोत, त्यांच्यामध्ये कुठेही आम्हाला उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूती दिसली नाही. त्यांनी हे सांगितल्यावर जे पत्रकार बसले होते त्या सर्वेच्या टॉक शो मध्ये ते सगळे अचंबित झाले. अरे असं कसं, मग सहानुभूती आहे म्हणतात ते का? तर मित्रांनो, ही जी सहानुभूती आहे ही मराठी मीडियाने निर्माण केलेली सहानुभूती आहे. मराठी मीडियाच्या डोक्यात पहिल्यांदा ही सहानुभूती आली आणि स्वाभाविक आहे मित्रांनो, कारण उद्धव ठाकरे हे आता मराठी मीडिया आणि जे कथित सेक्युलर आहेत किंवा स्वतःला बुद्धिवान समजतात त्यांचे मुकुटमणी झालेले आहेत आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांना जरी सहानुभूती नसली तरी यांच्या दृष्टीने त्यांना ती सहानुभूती असते आणि जर नसेल तर ह्यांनी ती क्रिएट केलेली आहे, तयार केलेली आहे आणि हा हे महत्वाचं आहे. कोणत्याही पद्धतीने भाजप असेल किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील यांना नामवरण करायचं तर उद्धव ठाकरे यांना भले सहानुभूती नसली तरीही ती सहानुभूती आहे हे दाखवावं लागणार आणि त्या अर्थाने मित्रांनो ही सहानुभूती ही निर्माण केलेली आहे. आता हे जे मी त्यांची नावं घेतली, वागळे असतील किंवा केतकर असतील किंवा अजून त्यांच्या पंक्तीत बसणारे, हे सगळे अभिजन वर्ग आहेत आणि असे अभिजन वर्ग हे आपल्या वर्तुळात कोणालाही येऊ देत नाहीत आणि वर्तुळाच्या बाहेर जे असतील त्यांना हिनवतात आणि त्यासाठी खोट्याचाही आधार घेतात आणि तेच या महाराष्ट्रात मागच्या काही वर्षांपासून सातत्याने होत आहे. उबाठा जेव्हा शिवसेना होती म्हणजे आणि बाळासाहेब ठाकरे त्यांचे प्रमुख होते त्यावेळेस बाळासाहेबांबद्दल याच अभिजन वर्गाने त्यांना वाळीत टाकलं होतं आणि त्यांच्याबद्दल वारंवार खोटं नाटक काय काय चालवलं होतं. आज उद्धव ठाकरे त्यांच्या परिघात गेलेले आहेत, त्यांच्या वर्तुळात गेलेले आहेत आणि त्यामुळे वर्तुळाच्या बाहेर जे जे आहेत म्हणजे भाजप आहे, शिंदे गट आहे, अजित पवार आहेत, त्यांच्याबद्दल खोटं नाटक काहीतरी बोलायचं किंवा त्यांना धक्का बसेल असं काहीतरी सांगायचं हे होत आहे. पण मित्रांनो, म्हणतात ना की कोंबडं झाकलं तरी उजडायचं थांबत नाही, सूर्य उगवायचा थांबत नाही आणि त्यामुळे या सगळ्यांची अडचण झालेली. तुम्ही किती खोटं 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 आई बोलाल त्यामुळे उद्धव ठाकरे गाफील होतील, इतकंच नाही तर त्यांना मविआ जास्त जागाही मिळतील, पण जिंकणं हे सगळ्यात महत्वाचं असतं आणि ते जिंकणं खोट्याच्या आधाराने होऊ शकत नाही. मित्रांनो, आमच्या गावचो गुरव देवाच्या जवळ राहता, सानिध्यात राहता, तरीही बिचारो तो गरीबच असता. का गरीब असता मित्रांनो? कारण त्याला ती माहित असतं देवाच्या देवळात जे दान मिळेल त्याच्यावर आपण जगायचं असतं आणि ती सत्य परिस्थिती असते मित्रांनो. आणि ती सत्य परिस्थिती नाकारून तुम्हाला असत्याने विजय गवसत नाही. आणि तेच या टाइम्स नावच्या सर्वेतून पुन्हा एकदा उजेड उजेडात आलेलं आहे. अर्थात उद्धव ठाकरे गाफील राहू शकतात, पण जनता गाफील नाहीये आणि ती विचार करूनच मतदान करते. हे मागच्या दोन टर्म म्हणजे दोन हजार चोवीस आणि दोन हजार एकोणीस मध्ये दिसून आलेलं आहे. मंडळी, असो, सहानुभूती नाहीये हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून या सहानुभूतीची एैसी की तैसी हेच टाइम्स नावच्या सर्वेने दाखवून दिलेलं आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.